अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच 18 जून मंगळवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस बघाच आहे निर्जला एकादशी. संपूर्ण वर्षभरामध्ये 12 एकादशी असतात. यामध्ये श्रावण एकादशी, आषाढी एकादशी या काही एकादशींना अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच निर्जला एकादशी जी आहे ती देखील विशेष महत्त्वाची मानली जाते. एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करता त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या निर्जला एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय, तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, बघा आजच्या एकादशीपासून ही एक वस्तू किंवा या वस्तूचा तुकडा तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे. ही एक वस्तू अखंड तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या घरात बरकत येईल, तुमच्या घराकडे सदैव पैशांचा ओघ वाढता राहील, घरात असणारं जे दारिद्र्य आहे ते कुठंतरी संपत जाईल आणि तुमच्या घरातील गरिबी कमी होत जाईल. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य यांचीही प्राप्ती होईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. खरं तर ज्या घरात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. आणि एकादशीच्या दिवशी ज्या घरात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचीही सेवा केली जाते, या दोघांचीही व्रत धरली जातात, या दोघांचीही उपासना केली जाते ना, त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी जी आहे ती स्थिरही राहते आणि माता लक्ष्मी जी आहे ती अखंड आकर्षितही राहते. ना पैशांची कधी कमतरता भासते ना घरात कधी दारिद्र्य होते. जर तुमच्या घरात खूप दारिद्र्य असेल, घरामध्ये सतत आणि सतत काही ना काही पैशांची चणचण होत असेल तर त्या प्रत्येकाने एकादशीच्या दिवशी ही सेवा किंवा हा उपाय आवर्जून करा. आता बघा हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. दिवस सकाळपासून अगोदर रात्रीपर्यंत कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. सगळ्यात अगोदर तुम्हाला देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. एक आसन टाकून तुम्हाला तिथे बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता ज्या दोन गोष्टी सांगते त्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले एक छोटी प्लेट किंवा एक तांबून असेल तर तांबून घ्या, स्टीलचं प्लेट असेल तर ते घ्या आणि त्यामध्ये एक छोटीशी कवडी ठेवा. सगळ्यात पहिली कवडी, ठीक आहे. या प्लेटमध्ये कवडी ठेवून त्या कवडीवरती एक चमचाभर पाणी घालायचं, एक चमचाभर दूध, पुन्हा पाणी घालायचं आणि ती कवडी जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची.
त्याच्यानंतर देवघरामध्ये जागा असेल तर तिथे किंवा पाट चौरंग मांडा, तिथे तुम्हाला एक मुठभर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र घालायचे आणि त्याच्यावरती ही कवडी ठेवायची. या कवडीच्यावरती हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिक्स करा आणि त्याने या कवडीच्यावरती एक छोटंसं काडीने किंवा तुमच्या हाताने, हाताच्या बोटाने एक स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर तुम्हाला यावरती पुन्हा थोडे अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तुमच्या मनामध्ये असणारी जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. 7 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की ही कवडी अशीच देवघरामध्ये ठेवून द्यायची. आता त्याच्या पुढचा मेन उपाय <clears throat> आपल्याला काय करायचं आहे, कवडीची पूजा करून झाली, आराधना करून झाली की त्याच्यानंतर जी दुसरी गोष्ट आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे जायफळ. एक जायफळाचा तुकडा बाजारात, दुकानात कुठेही सहज मिळून जाईल. तिथून फक्त एक जायफळाचा तुकडा आणायचा आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तो जायफळ जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, अभिषेक घालून घ्यायचा आहे पाण्याने, दुधाने. त्याच्यानंतर हे जायफळ पुसून त्याच्यावरती तुम्हाला कुंकवाने, फक्त कुंकू घ्यायचं, थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि कुंकवाने ते जायफळावरती लम हे अक्षर काढायचं, ल काढायचं आणि त्याच्यावरती एक टिंब लम, ल काढायचं आणि त्याच्यावरती एक टिंब लम, हे एक अक्षर काढायचं, बस इतकंच. त्याच्यानंतर या जायफळालाही अगरबत्ती ओवाळायची, त्याच्यानंतर दिवा ओवाळायचा, एका वाटीत कापूर पेटवायचा, त्या कापराचा धूर दाखवायचा, दोनही हात जोडायचे, जी इच्छा असेल ती व्यक्त करायची. एक लाल पिवळ्या रंगाचं, कुठलंही लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्यात हे जायफळ ठेवायचं आणि जायफळ ठेवल्यानंतर त्या कापडाला गाठ मारायची, त्याची छोटीशी पोटली तयार करायची. ही पोटली उजव्या हातामध्ये घ्यायची, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. बस या 3 सेवा एक एक वेळा करायच्या आणि एकादशीच्या दिवशी दिवसभर हे जायफळ देवघरातच ठेवून द्यायचं. भगवान श्री विष्णू किंवा माता लक्ष्मी यांची जर प्रतिमा असेल तर त्या समोर ठेवून द्यायचं. ठीक आहे, दिवसभर म्हणजे अगदी रात्रभर एकादशीपर्यंत असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी आता द्वादशी आहे, तर त्या दिवशी तुमचं स्नान बिन सगळं काही आटपलं की त्याच्यानंतर जायफळाची असणारी जी पोटली आहे ती उचलायची, आपल्या तिजोरीत, आपल्या जवळ तुमचा जर दुकान असेल, दुकानाचं म्हणजे व्यवसायाचा गल्ला असेल तर तिथे जिथे तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती हवी आहे, जिथे तुम्हाला लक्ष्मीनी भरभरून यावं असं वाटत आहे त्या ठिकाणी फक्त ही जायफळाची पोटली ठेवून द्यायची आणि जी कवडी आहे ही कवडी मात्र आपल्या देवघरामध्येच माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. तुम्ही कितीही कवड्या स्थापन केल्या असतील तरी एकादशीच्या दिवशी जर ही कवडी तुम्ही स्थापन करून आपल्या देवघरात ठेवली तर तुमच्या घरात अखंड बरकत राहील, घरामध्ये अखंड पैसा येत राहील, प्रगती होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वासही राहील. बघा, कवडी जी माता लक्ष्मीला अत्यंत किंवा माता लक्ष्मीचाच कवडी म्हणजे एक स्वरूप आहे. ज्या घरात कवडीचं पूजन केलं जातं किंवा ज्या घरामध्ये कवडी ला स्थिरावलं जातं त्या घरात माता लक्ष्मीही भरभरून येते, त्या घरात माता लक्ष्मी आकर्षित राहते. तर जायफळ जे माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू त्या ठिकाणी अप्रत्यक्ष रूपाने प्रसन्न असतात. बघा, कवडीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो तो जायफळामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो. जेव्हा या दोनही गोष्टी एकादशीच्या दिवशी तुम्ही घरामध्ये स्थापन कराल, तुमच्या जवळ या दोनही गोष्टी स्थापन कराल, म्हणजे पूजा कराल, अभिमंत्रित कराल, तेव्हा तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद राहील. फक्त प्रत्येक एकादशीच्या दिवशी ते जे जायफळ आहे ते एका प्लेटमध्ये ठेवून स्वच्छ दूध पाणी घालून ते धुवून घ्यायचं, अभिषेक घालायचा, सांगितल्या पद्धतीने पुन्हा कुंकवाने लम हे अक्षर काढायचं, कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम आणि विष्णू सहस्रनाम म्हणून ते अभिमंत्रित करून जवळ ठेवायचं. प्रत्येक एकादशीला अगदी बघा, महिन्यातून दोन, एक कृष्ण पक्षातील एकादशी असते, एक शुक्ल पक्षातील असते. तर तुम्ही संपूर्ण महिन्यात एकाच एकादशीला केलं तरी चालेल किंवा महिन्याच्या दोन एकादशी असतात त्या दोनही एकादशीला हे जायफळ अभिमंत्रित केलं तरीही चालेल. पण महिन्यातून एकदा तरी अभिमंत्रित करा, कारण कुठलीही गोष्ट जी असते त्यात पॉवर असणं खूप महत्त्वाचं असतं, ती चार्ज होणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा प्रत्येक एकादशीला तुम्ही ही क्रिया करत राहाल तेव्हा त्या कवडीमधील ऊर्जा जागृत राहील आणि ती जागृत असणारी जी ऊर्जा आहे ती तुम्हाला साथ देत राहील. घरामध्ये कितीही गरिबी दारिद्र्यता असेल तर ते कुठेतरी हळूहळू कमी होत जाईल, कर्ज कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्याकडे पैशांचा ओघ वाढत जाईल. अत्यंत साधा आहे, सोपा आहे, पण महत्त्वाचा उपाय आहे, चुकवू नका. प्रत्येकाने आपल्या घरी एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर जी कवडी सांगितलेली आहे ती पण प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्हाला अभिषेक घालायची आहे आणि आपल्या देवघरात सांगितल्या पद्धतीने ठेवून द्यायची आहे. बघा, करून बघा, खूप चांगला अनुभव येईल तुम्हाला. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, जास्त वेळही लागणार नाही, पण <clears throat> आवर्जून आठवणीने करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.